रामनवमीनिमित्त ठिकठिकाणी रामजन्माचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पाडला जातो. जवळजवळ दोनशे वर्षांची परंपरा असलेल्या वेंगुर्ल्यातील राम मंदिरात सुद्धा अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात रामजन्माचा उत्सव साजरा करण्यात आला. असंख्य भाविकांनी रामजन्मोत्सवाला हजेरी लावली होती. आधी कीर्तन सोहळा पार पडला, नंतर रामजन्म करण्यात आला. पाहूया कशा पद्धतीनं हा सोहळा साजरा करण्यात आलाय.
आणि पुत्रप्राप्तीचं दुःख हे त्याला सलत होतं, त्याला दुःख जाणवत होतं. आणि ते मात्र दुःख तिच्यामध्ये तीन स्त्रियांच्या प्रीत संगमी, तीन स्त्रियांच्या प्रीत संगमी, तीन स्त्रियांच्या प्रीत संगमी, परमेश्वराच्या कृपेने त्या असलेल्या तीन स्त्रियांच्या प्रीत संगमामध्ये आपण सर्वजण मिळून या ठिकाणी बाळाचं नामकरण करणार आहोत.
काका, ही रामनवमीची परंपरा या मंदिराची साधारण किती वर्ष चालू आहे?
अं, तुला तुम्हाला माहीत असेल, माझं नाव पुरुषोत्तम सीताराम मंत्री. अं, तुम्हाला माहीत असेल, हे मंदिर मंत्री यांचं राम मंदिर म्हणून ओळखलं जातं, बरोबर. जवळजवळ दोनशे वर्षाची परंपरा देवळाला आहे. हे देऊळ आम्हाला म्हणजे राम मंदिर काढायला एका संताने दिलेलं आहे. यामध्ये राम पंचायत नाही. तुझं बघितलं तर गणपती, दत्ताच्या पादुका, त्यानंतर कृष्ण, राधा नारायण लक्ष्मी गरुड एक मूर्ती आहे, लक्ष्मण राम सीता हनुमान आणि बाकी असं पंचायतन आहे. इकडे दरवर्षी जवळजवळ दोनशे वर्षाची परंपरा असते. दोनशे वर्ष रामनवमी, जवळजवळ मी आठवी पिढी या मंदिरातील जे हे आहे आणि जे सुरू आहे पहिल्यापासून तीच परंपरा कायम आहे. फक्त ॲडिशनल काय नवीन उत्सव प्रोग्रॅम होतात. उदाहरणार्थ या या वर्षीची रामनवमी आहे, त्यावर्षी आम्ही आता हा पहिला सकाळचा कार्यक्रम हा पारंपरिक उत्सव, सकाळी पूजा, देवाला सजवणं, सगळं दागिने घालणं, हे हे सर्व देवाचे हे झाल्यानंतर रामजन्माचं कीर्तन, पाळणा, जन्मोत्सव पाळणा, त्यावर संगीत या गोष्टी. नंतर दुपारनंतर आज लहान मुलांच्या स्पर्धा ठेवल्या आहे. स्पर्धा बोलल्या तर तीन ग्रुप आम्ही केलेले आहेत. बालवाडी ते दुसरी एक ग्रुप, तिकडे हनुमान मारुती स्तोत्र स्पर्धा. दुसरा ग्रुप केला आहे तिसरी ते सहावी की रामरक्षा स्तोत्र स्पर्धा. त्यानंतर सातवी ते नववी या हनुमान चालीसा स्पर्धा. यामध्ये या प्रत्येक ग्रुपमध्ये पाच बक्षिसं ठेवले आहेत. पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं आणि दोन उत्तेजनाचं. हे सर्व बक्षिसं मंदिरातर्फे. यामध्ये हिंदू भीमानी अशी एक संघटना, एक ग्रुप आहे इकडे, जो व्ही एच विश्व हिंदू परिषदेने त्यांची मदत होणार आहे हे कंडक्ट करायला. ही स्पर्धा आज दुपारी आहे. त्यानंतर पारंपरिक भजन जे इतके वर्ष सुरू आहे, जी उत्सवाची सांगता भजनाने होते.
काका, मला सांगा, साधारण पूर्ण दिवसभरात किती भाविक भक्त येऊन जातात?
हा प्रश्न तुझा साधारणपणे काउंट होत नाही, पण साधारण हजारपर्यंत, एक हजारपर्यंत येऊन जातो. जानेवारीमध्ये, जानेवारी ह्या एकवीस जानेवारी ज्यावेळी अयोध्येचं पुनर्निर्माण झालं त्या दिवशी इकडे अयोध्येचा कलश आला होता. आम्ही अखंड रामनाम ठेवलं. सकाळी सहा वाजून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक एक तासाचा ग्रुप होता फक्त. फुल अखंड फुल आमचा सभामंडप भरला होता. प्रचंड प्रतिसाद मिळाला बायकांचा. त्या दिवशी जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे चार ते पाच हजार लोक येऊन गेले. पण रामनवमीच्या दिवशी साधारणपणे हजार ते एक हजार ते पंधराशे हा माझा अंदाज आहे. आम्ही काउंट ठेवत नाही, त्यामुळे एक्झॅक्ट तुला नंबर देणं कठीण आहे, पण साधारणपणे हजार ते पंधराशे लोक येऊन गेले.